नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, ज्याला आपण काय म्हणतो MIDC, तर या MIDC भरतीविषयी महत्त्वाची सूचना जी आहे तर ती आलेली आहे. बघा, सरळ सेवा भरती 2019 ची, म्हणजे ही कुठली अपडेट आहे, 2019 मध्ये जी ऍड आलेली होती त्याच्याविषयी अपडेट जी आहे तर ती आता आलेली आहे. तर बघूया काय अपडेट आहे. 3 मार्च 2024 रोजी अपडेट आलेली आहे. सरळ सेवा भरती सूचनापत्र, काय सूचनापत्र आहे तर ते आपण वन बाय वन करून बघून घेऊया. सरळ सेवा भरती 2019 अंतर्गत MIDC मंडळातर्फे गट क आणि गट ड अशा 14 वेगवेगळे संवर्गातील परीक्षांसाठी 17/7/2019 रोजी जी आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. पण तुम्हाला माहिती आहे, नंतर थोडासा गैरप्रकार आढळला वगैरे काय, तर त्याच्यामुळे शिपाई, मदतनीस आणि वाहन चालक यांच्या पदांसाठी जी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार होती ती रद्द करण्यात आली. काय करण्यात आली? रद्द करण्यात आली. त्याचप्रमाणे लक्षात घ्या, अग्निशमन भरती सुद्धा रद्द करण्यात आली. अग्निशमन विभागाने सरळ सेवा भरती 2019 अंतर्गत चालक यंत्र चालक, अग्निशमन विमोचक, चालक अग्निशमन, ऑटो इलेक्ट्रिशियन, मदतनीस इलेक्ट्रिशियन असे 5 वेगवेगळे जे संवर्ग आहेत या 5 वेगवेगळ्या संवर्गांसाठी भरती प्रक्रिया राबवली होती, जाहिरात आणलेली होती. पण ही देखील जाहिरात ही रद्द करण्यात आलेली आणि रद्द करण्याच्या बाबतचे सूचनापत्रक जे आहे तो 4/8/2023 रोजी झालेलं होतं. म्हणजे 2023 लाच ठरलं होतं रद्द करायचंय, पण आता तुमचे परीक्षेचे शुल्क भेटू राहिले. कळालं का तुम्हाला? म्हणजे इतके सरकार बदलून गेलं पार ते. त्याच्यानंतर म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळात भरती सुरू झालेली, तर एकनाथ शिंदे आले, आता देवेंद्र फडणवीस आले मुख्यमंत्री, तेव्हा तुम्हाला पैसे देण्याची प्रोसेस जी आहे तर ती सुरू होत आहे. बघा काय म्हटलेलं आहे, सबब सरळ सेवा भरती 2019 अंतर्गत शिपाई, मदतनीस, वाहन चालक तसेच अग्निशमन भरती यांची परीक्षेचे शुल्क ज्या उमेदवारांनी भरलेले होते तर त्यांच्या अशा लाडक्या भावांसाठी जे आहे तर ते आता एक वेबसाईट तयार केलेली त्यांनी midc.org या संकेतस्थळावर refund midc.org link open करून देण्यात आलेली आहे. आणि ही लिंक कधीपासून चालू होणार आहे? 5 मार्च पासून, आणि ही चालणार आहे कितीपर्यंत? 19 मार्च पर्यंत. 5 मार्च ते 19 मार्च पर्यंत तुम्हाला जे आहे तर ते इथं तुमचं रिफंड जे आहे तर ते घ्यायचं. तर ते घ्यायचं कसं आहे, midc वर जायचंय. त्याच्यानंतर आणखी एक सूचना दिली की बँक अकाउंट बिनचूक टाकावे आणि जो मोबाईल नंबर तेव्हा फॉर्म भरताना दिलेला होता तोच मोबाईल नंबर लागणार आहे. बँक अकाउंट आधारशी लिंक असणं गरजेचं आहे, तरच ते पैसे जे आहेत तर ते येतील. तुम्ही जर midc.org याच्यावर गेले वेबसाईटवर, इथं एक नवीन टॅब तयार झालेला आहे रिक्रुटमेंट 2019, इथे जायचं. इथे गेल्यानंतर दोन गोष्टी ओपन होतात, हे सूचनापत्र जे मी आता एक्सप्लेन केलं आणि त्याच्यानंतर परीक्षा शुल्क खात्यावर करण्यासाठीची लिंक ती जी आहे तर ती लिंक ओपन होते. आपल्याला पण इथं बघता येईल I think. तर जर आपण गेलो यायला आपण हे चेक करू शकतो. ते लक्षात घ्या, ज्या उमेदवारांनी भरलेलं होतं तर त्यांनी लवकरात लवकर जे आहे तर त्या गोष्टी इथं करून घेणे. MIDC MIDC तर ही वेबसाईट ओपन करतो आहे. या वेबसाईटवर बघा रिक्रुटमेंट 2023, रिक्रुटमेंट 2019, याच्यावर क्लिक केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात बघा, सरळ सेवा भरती 2019, 2019 पण चुकीचं टाकलेलं आहे बघा कसं केलेलं आहे ते, म्हणजे 20 हे मराठीमध्ये आणि 19 हे इंग्लिशमध्ये. ऑनलाईन शुल्क परत करण्याबाबतचे सूचनापत्र, इथं जर क्लिक केली तर हे जे सूचनापत्र मी ते तुम्हाला आता रीड करून दाखवलं ते सूचनापत्र येतं. आपल्याला पैसे पाहिजे आहेत तर इथं जायचं, इथं मोबाईल नंबर टाकायचा, प्रोसीड म्हणायचं, त्याच्यानंतर तुमचे बँक अकाउंट डिटेल्स वगैरे टाकून सेव्ह अँड सबमिट म्हणायचा आणि अशा पद्धतीने जे आहे तुमचा जो फॉर्म आहे तो भरला जाईल आणि त्याच्यानंतर ते परीक्षा शुल्क परत करण्याची प्रोसेस जी आहे तर ती सुरू करतील. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच अशाच पद्धतीचे अपडेट्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर येत राहतात, म्हणून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.